नमस्कार. इकडे आता हॉस्पिटलमध्ये सत्या आणि मीरा 5 लाख रुपये घेऊन येतात आणि 5 लाख रुपये भरतात. तेव्हा तिथल्या मॅडम म्हणतात, अहो अजून 3 लाख रुपये भरावे लागतील, ते भरा, आम्ही ऑपरेशनला सुरुवात करतो. तेवढ्यात तिथे आजी येते आणि आजी म्हणते, हे घे पैसे. तेव्हा सत्या म्हणतो, आजी एवढे 3 लाख रुपये तू कुठून आणलेस? तेव्हा आजी म्हणते, ते मी नंतर सांगते, तू आत्ताच्या आत्ता हे पैसे घे आणि सुधाचं ऑपरेशन चालू करायला सांग. तर आता सगळे पैसे भरल्यावर सुधाकरचं ऑपरेशन चालू करतात. आता इथे निरूपा ही सारखी रडत असते. आजी तिला धीर देत असते की रडू नकोस, होईल सुधाकर बरा, काही होणार नाही. तर इकडे रव्याने रियाला सगळं सांगितलेलं असतं, त्यामुळे रिया ही घरी तिच्या बापाकडे म्हणजे ढवळेकरकडे पैसे मागते. ढवळीकर म्हणतो की कशाला पाहिजे तेवढे पैसे, आणि असा कोणता मित्र आहे जो तुझ्याकडे एवढी 2 लाख रुपयाची मागणी करतो? हे बघ, कोणत्याही अशा मित्राला पैसे देऊ नकोस, सगळे मित्र वगैरे सगळे फसवे असतात. तेव्हा रियाला राग येतो. रिया म्हणते, डॅडा मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असा कसा म्हणू शकतोस, मी रवीला पैसे देणार म्हणजे देणार. असं म्हणून रिया ही 2 लाख रुपये घेऊन इकडे हॉस्पिटलच्या बाहेर येते आणि रवीला फोन करते. रवी लगेच हॉस्पिटलच्या बाहेर रियाला भेटायला येतो. आता ऑपरेशन चालू असतं. इथे सत्या देखील काहीतरी घेण्यासाठी बाहेर आलेला असतो आणि बघतो तर काय, रिया आणि रवी बोलत आहेत. आता सत्या समोर येतो आणि बघतो त्या दोघांना, तर त्याला मोठा धक्काच बसतो. तो रियाकडे बघतो आणि म्हणतो, ही दुसरी तिसरी कोणी नसून त्या उर्मट साहेबाची मुलगी. ते बघून आता सत्याला इतका धक्का बसतो, तो म्हणतो हिच्यासोबत रवी काय करतोय आमचा, आणि लगेच जाऊन जोरात हाक मारतो, रव्या. आता मात्र सत्याकडे रिया आणि रवी दोघंही एकदम बघतात. आता लगेच सत्या आणि रिया एकमेकांकडे बघून बोलतात, तू आणि इथे, दोघंही असं बोलतात. तेव्हा लगेच रवी म्हणतो, म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांना आधीपासून ओळखताय? तेव्हा सत्या म्हणतो, हो, हिला ना मी चांगलंच ओळखतो, ही कसली मुलगी आहे ना मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा लगेच रिया म्हणते, एक्सक्यूज मी, कसली म्हणजे मी कशी आहे ना हे तुम्हाला काहीच माहीत नाही अजून. तेव्हा लगेच रवी म्हणतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं, अरे तुम्ही ओळखता का एकमेकांना? तेव्हा रिया म्हणते, हो ओळखतो. अरे रवी तुला सांगू का, हा एक नंबरचा ना खोटारडा, विश्वासघातकी, टपोरी आणि गुंड माणूस आहे. ते ऐकून रवीला धक्का बसतो. रवी म्हणतो, रिया काय बोलतेस तू, हे कळतंय का तुला, शब्द जपून वापर. तेव्हा रिया म्हणते, तुला काय याचा एवढा पुळका येतोय? तेव्हा रवी म्हणतो, का नाही येणार, तो माझा मोठा भाऊ आहे. आता मात्र रवी असं म्हणताच रियाच्या पायाखालची जमीन सरकते. रिया म्हणते, काय, हा गुंड तुझा भाऊ आहे? तेव्हा रवी रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, माझ्या भावाला जर गुंड म्हणालीस ना तर याद राख, हा मीरा वहिनीचा नवरा आहे सत्या दादा. ते ऐकून अजून रियाला धक्का बसतो. रिया म्हणते, हा मीराचा नवरा आहे? सत्या म्हणतो, म्हणजे धूमकेतू हिला ओळखते? रवी म्हणतो, हो, मीरा वहिनी हिला ओळखते. आता सत्याला देखील मोठा धक्काच बसतो. त्यानंतर सत्या म्हणतो, अरे रवी, तू हिच्यासोबत इथे काय करतोयस? ही एक नंबरची ना आगाऊ मुलगी आहे आणि ज्या माणसाने आपल्या बापाला त्रास दिला ना त्या उर्मट साहेबाची ही मुलगी आहे. ते ऐकून आता रवीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.